नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण क्रॉसपट्टीमध्ये 4 टक्स ब्लाऊज हा कसा स्टिच करणार आहोत तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कमेंट करा का तुम्हाला 4 टक्स ब्लाऊज हा शिवताना कसा वाटला. तर अगोदर मी तुम्हाला दाखवलंच आहे का एक बाजू मी कशा पद्धतीने जोडली. आता आपण दुसरी बाजू बघू. तर जास्तच सिल्क कपडा असल्यामुळं मी जो आपण टक्स मारले तर अगोदर मधला सेंटरला मी एक लाईन म्हणजे एक टेप मारली आणि त्याच्यानंतर मग आपण टक्स मारणार. याने काय होतं का जो आपला अस्तर आहे त्याची घडी बरोबर पडते, पण जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित पडत नाही किंवा ते कमी दाबण्यात येतं. तर मग मी अगोदर जे टक्स आहेत त्याला अगोदर लाईन आखून घेतलेली आणि त्याच्यावर मी शिलाई मारली आणि शिलाई मारल्याच्या नंतर आपण याचे टक्स मारणार आहोत. तर भरपूर जास्त सटकणारा कपडा होता म्हणून मग मी अशा पद्धतीने याला शिलाई मारली, कारण ती शिलाई अजिबात दिसणार नाही आपली, ती मुडपण्यात जाते. खूप सविस्तर माहिती आहे, कुठेही व्हिडिओ मी जास्त फास्ट पळवला नाही, कारण बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही का आपण ज्यावेळेस व्हिडिओ फास्ट करतो तर कशा पद्धतीने जोडले काय जोडले तर हे लक्षात न येत नाही. तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ हा खूप दमाने ठेवला आहे, म्हणजे मी याला डायरेक्ट आवाज दिला आहे. माझा हा व्हिडिओ सॉरी हा ब्लाऊज माझा 15 मिनटात शिवून झाला आहे, कारण मी अस्तर अगोदर जोडून घेतलेलं. अस्तरला काय जास्त वेळ लागत नाही, पण अस्तर जोडल्याच्या नंतर हा 12 ते 13 मिनटामध्ये, जवळजवळ 15 मिनटामध्ये हा ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. तर आता आपण टक्स घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो फ्रंट टक्स घेतो तर तो आपला 1 इंचाचा पाहिजे आणि बाकीचे नॉर्मल पद्धतीने असले तरी चालते. बघा ज्यावेळेस आपण 1 इंचाचा टक्स घेतो तर पुढची फिनिशिंग किती व्यवस्थित येते. हा 36 छातीचा ब्लाऊज आहे. आता चारही टक्स आपण मारताना एकसारखेच घ्यायचे, कमी जास्त करायचं नाही, कारण फक्त आपला जो फ्रंट टक्स आहे तोच महत्त्वाचा. अशा पद्धतीने बघा चारही आपले टक्स मारल्याच्या नंतर पुढची फिनिशिंग किती व्यवस्थित आली. जसं आपण कटोरीला फिनिशिंग येते अशा पद्धतीनेच 4 टक्सची पण फिनिशिंग येऊन जाते.
आता आपण याला क्रॉस पट्टी जोडायची का जे मी अगोदर बनवून ठेवलेली. आणि तुम्हाला जर पूर्णच व्हिडिओ पाहायचा असेल तर तशी पण कमेंट करा, कारण काय होतं व्हिडिओ जास्त जर झाला तर बरेच जण स्किप करतात आणि तसं न होता मग शॉर्टकट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सांगा. आता मी ज्यावेळेस क्रॉस पट्टी अशा पद्धतीने जोडते तर आपण डबल शिलाई घ्यायची. क्रॉस पट्टी जोडण्याची अनेक पद्धती आहेत. आता आपल्याला हुकलुक पट्टीसाठी आपल्याला पट्टी घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, तुम्हाला किती आवडते. तर ज्या वेळेस आपण क्रॉस पट्टी जोडतो, आता आपण हुकलुक पट्टी जोडलेली नाही, तर त्याच्या अगोदर आपण दोन्ही भाग समान आहेत का नाही हे आपल्याला चेक करायचे. दोन्ही पट्टी बरोबर आहे का नाही, जी आपली हुकलुक पट्टी असते. जर कमी जास्त जर असेल तर आपल्याला जो फ्रंटचा आपल्याला जो हुकलुक पट्टीकडून जो आपला टक्स असतो त्याच्यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो, म्हणजे समान होऊन जातं. तर उसवण्याची काही गरज पडत नाही, तिथंच आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. आता मी याला अस्तरचा कपडा वापरला आहे. थोडीशी पट्टी जास्तच घ्यायची, जास्त कमी पण नाही घ्यायची. आता बघा आपण पट्टी जोडल्याच्या नंतर पण फिनिशिंग किती व्यवस्थित येते. आता ज्या वेळेस मी पट्टी जोडते तर त्याच्यानंतर आपल्याला हमेशा रफ करायचं आहे का जे करून आपण ब्लाऊज घातल्याच्या नंतर हुक जो लावल्याच्या नंतर कुठेही ताण पडता आपली ती पट्टी उसवली नाही पाहिजे. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम असतो का जिथं आपण हुक बसवतो तिथं ते खराब होऊन जातं. तर ज्यावेळेस आपण रफ करतो तर हे अजिबात खराब होत नाही. तर जास्त हुकलुक पट्टी जास्त आली असन 6.5च्या पुढं किंवा 7च्या पुढं तर आपल्याला काय करायचं आहे, 6 हुकं घ्यायचे. काय अडचण नाही, 5 हुकं असू द्या किंवा 6 हुकं असू द्या, पुढची फिनिशिंग 6 हुकाने एकदम व्यवस्थित येते किंवा मध्ये कुठेही फट दिसत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग वाटते. अशा पद्धतीने हुकलुक पट्टी दोन्ही जोडून झाली. तर मी पाठीचा भाग अगोदरच जोडून ठेवलेला.
आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर जोडून. आता शोल्डर जोडताना आपल्याला मोंढ्यामध्ये दोन्ही भाग समान आहेत का नाही चेक करायचे आहे आणि फिटिंगची बाजू पण आपल्याला चेक करायची. कमी जास्त जर काही असेल तर आपल्याला मोंढ्यामध्ये चान्स असतो कटिंग करण्याचा. तर बघा दोन्ही बाजू समान आहेत, कुठेही कमी जास्त काहीच नाही. अशा वेळेला फोर टक्स ब्लाऊज जर असेल तर आपण टक्समध्ये पण ॲडजस्ट करू शकतो किंवा पाठीचा भाग जर असेल तर आपण मोंढ्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो, कारण मोंढा आपल्याला थोडासा कट करावा लागेल समजा जर जास्त असेल तर. आता क्रॉस पट्टी आपली सॉरी आपलं शोल्डर दोन्ही बाजूचं जोडून झाले. शोल्डर जोडल्याच्या नंतर मी हर एक ब्लाऊजमध्ये सांगते का मी शोल्डर जोडताना हमेशा पहिलं शोल्डरपासूनच सुरुवात करते बाही जोडायला. आता आपण बाहीचा समोरचा भाग कट नाही केला तर मी दोन्ही बाजू एकावर एक ठेवून मी समोरचा भाग कट करते. तर कशा पद्धतीने एकावर एक ठेवला आहे का खालची बाजू पण माझी सोयीची आहे आणि वरची बाजू पण सोयीची आहे. अस्तरला अस्तर मिळालं आणि मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक. तर अशाने काय होतं, बरोबर दोन्ही भाग आपले पुढचे कट होऊन जातात. तर जेवढा आपण कट केला मी तिथं पुन्हा एकदा शिलाई मारून घेतली. तर मी मधल्या सेंटरपासून बाही जोडायला सुरुवात करते. जरी बाही जोडताना थोडंसं उरलं तर कपडा आपल्याला कट करता येतो, काय अडचण येत नाही, कारण आपली परफेक्ट अशी बाही जोडून होते ज्यावेळेस आपण मधून सुरुवात करतो बाही जोडायला. तर मी हर एक ब्लाऊजला अशाच पद्धतीने बाही जोडते.
तर बघा फिनिशिंग किती व्यवस्थित आली, कुठेही चोन वगैरे काहीच पडत नाही आणि फिटिंगला पण व्यवस्थित येते. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाही जोडायची. तर उरलेला कपडा मी कट करते. कट करताना पण कशा पद्धतीने कट केलं पाहिजे ते लक्षात घ्या, कारण आपली दंडघेर पण जास्त कट व्हायला नको आहे. तर बघा फिनिशिंग व्यवस्थित आली, कुठेही कमी जास्त अजिबात झालं नाही. तर आपला आता दंडघेर जेवढा आहे तेवढी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि आपला कंबर जेवढा आहे त्यानुसार आपल्याला फिटिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने फायनल जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. खूप सुंदर याची फिनिशिंग आली. जे नवीन आहेत त्यांना असा जर ब्लाऊज पीस असेल तर नक्कीच अडचणी येतात, तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही. ज्यावेळेस आपण टाचन पिन लावतो तर त्यावेळेला अजिबात अशा कपड्याची हालचाल होत नाही. जास्त सिल्क कपडा आहे हा. तर फिनिशिंग पण तुम्ही बघा खूप सुंदर अशी आली. अशा पद्धतीने आपली फिटिंग पण झाली. तर आपल्याला 2 किंवा 3 शिलाई मारून घ्यायच्यात. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि दुसरी गोष्ट, कमेंट करायला अजिबात विसरू नका. जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने याची फिटिंग आली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण